हा जो तुम्ही विश्वास आमच्यावर दाखवला त्यामुळं आम्ही पूर्ण क्षमतेनिशी आणि पूर्ण ताकदीनिशी आमच्या जे सर्व काही पथकं होती ते पथकं या गुन्ह्याच्या उघडकीस आणण्यासाठी एक आव्हान म्हणून या केसकडे बघत होती. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 24 तारखेला वाढवणा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तिरू नदीचं जे काही ब्रिज आहे तर त्या ब्रिजच्या खाली एक हिरव्या रंगाच्या ट्रॉली बॅगमध्ये एक महिलेची त्या ठिकाणी डेड बॉडी आपल्याला LCB असेल, चाकूर पोलीस स्टेशन असेल, उदगीरचे पोलीस स्टेशन्स असतील, तर हे सर्व पोलीस स्टेशन्स म्हणजे इथं कुठंही आपण हद्दीचा विचार न करता किंवा हा गुन्हा आहे आणि हा मला उघडकीस आणायचा आहे, मग तिथं वाढवणा पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे, वाढवणा पोलीस स्टेशन बघून घेईल असं कुठेही न राहता संपूर्ण जिल्हा आणि जिल्ह्यातले प्रत्येक पोलीस स्टेशन या त्या महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत होते. आणि ती ओळख पटवण्यासाठी मग केवळ आपण लातूर जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता आपण लातूर सोबतच नांदेड, बीड, धाराशिव, त्याच्यानंतर बिदर, भालकी या जिल्ह्यातल्या सुद्धा सगळ्या ज्या काही मिसिंग महिला होत्या त्या वयोगटातल्या आणि मुली ज्या होत्या ज्या किडनॅपिंग झालेल्या होत्या 18पेक्षा कमी, तर अशा जवळपास आपण या तपासाच्या दरम्यान 300पेक्षा जास्त ज्या मिसिंग महिला ज्या होत्या तर त्या या निमित्तानं आपण ट्रेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 70 मुली ज्या अपहरण झालेल्या होत्या त्या आपण ट्रेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्यातलं एखादी अनट्रेस्ड मुलगी किंवा एखादी अनट्रेस्ड मिसिंग महिला ही कदाचित ह्या गुन्ह्यातली व्हिक्टीम आहे का नाही याची आपण खात्री करत होतो. आणि हा तपास नंतर नंतर पुढच्या टप्प्यांमध्ये ज्यावेळेस आपल्याला हे यश मिळत नव्हतं त्यानंतर आपण याची व्याप्ती वाढवून आपण त्या आपल्याला त्या ठिकाणी ज्या मिळालेल्या गोष्टी होत्या ज्याच्यामध्ये ट्रॉली बॅग हा आपल्याकडे जो एक पुरावा मिळालेला होता, तर या ट्रॉली बॅगच्या शोधासाठी आपण आपल्या टीम मुंबईपर्यंत पोहोचल्या होत्या. कारण ही ट्रॉली बॅग या लातूर जिल्ह्यात किंवा आजूबाजूला ती बनली जात नाही, मग ती कुठे बनली जाते तर तिचा शोध घेत घेत आपली LCBची टीम नौपाडापर्यंत पोहोचली होती. मग नौपाडाला पोहोचल्यानंतर या ट्रॉली बॅग्स आहेत त्या ठराविक एका फॅक्टरीने बनवल्या होत्या आणि ते साधारणतः 250-300 ट्रॉली बॅग बनल्या होत्या. आणि मग त्या 250-300 ट्रॉली बॅग्स पैकी काही ट्रॉली बॅग्स या गुजरातमध्ये विक्री केल्या होत्या. तर आपली टीम गुजरातपर्यंत पोहोचली होती त्या ट्रॉली बॅगचा शोध घेत घेत की ह्या ट्रॉली बॅग्स कुठे विक्री केलेल्या आहेत, कारण आपल्याला बॉडीची आयडेंटिफिकेशन एक भाग आणि ह्या ट्रॉलीज कुणी खरेदी केल्या होत्या तिकडनं काही आपल्याला लिंक लागते का, तर हे करत आपण त्या ठिकाणी LCBची टीम पोहोचली होती. त्या व्यतिरिक्त आपण त्या ठिकाणचं जे काही टेक्निकल अनालिसिस करत होतो तर त्यावेळेस टेक्निकल अनालिसिस केलं. त्याच्यानंतर आपल्याला काही साक्षीदार मिळाले की त्यांनी 19 तारखेलाच ही बॅग बघितली होती, त्यामुळे आपण अजून 2-3 दिवस मागे गेलो आणि या डम डेटामध्ये आपण हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी मोबाईल्स आणि त्यांचे त्या ठिकाणी हे केलं, कारण आपल्याला ती सुद्धा शक्यता वाटली. आपण त्यासुद्धा शक्यतेच्या खोलापर्यंत त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला होता. या अनुषंगानं आपली जी पथकं होती ती ॲडिशनल SP Mangesh Chavan हे पूर्ण वेळ या गुन्ह्याच्या अनुषंगानं सुपरविजन त्या ठिकाणी करत होते आणि मग त्यांच्या मदतीला त्या ठिकाणी DYSP Arvind Raibole, Ahmadpur DYSP, त्याचबरोबर DYSP Gajanan Bhatlabande, PI Sudhakar Bavkar, LCB incharge, API Wadhavana, API Sunil Gaikwad आणि मग बाकी पोलीस स्टेशन्स, ज्याच्यामध्ये उदगीर शहर असेल, उदगीर ग्रामीण असेल, हे सर्व पोलीस स्टेशन्स याच्यामध्ये त्या ठिकाणी सातत्यानं काम करत होते हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी. हे करत असताना मग आपण या ट्रॉली बॅगचं मी सांगितलं तसं आपण माग काढायचा प्रयत्न करत होतो. त्याच्यानंतर त्या टिपिकल जे काही हातातील बांगडी असेल, कानातील झुलके असेल, पायातील दोरा असेल, तर या अनुषंगाने सुद्धा या 4-5 जिल्ह्यांमध्ये ठराविक अशा पद्धतीचं कोण बांगड्या वापरतात, कोण झुलके वापरतात, यापर्यंत सुद्धा आपण त्या ठिकाणी खोलात जाण्याचा प्रयत्न केला होता. मी सांगितलं तसं आपण महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या आजूबाजूच्या 5 ते 6 जिल्ह्यातल्या 300पेक्षा जास्त मिसिंग आणि 70पेक्षा जास्त किडनॅपिंगचा सुद्धा या गेल्या 10 दिवसामध्ये आपण तपास करण्याचा प्रयत्न केला होता. CCTV footages असतील, टेक्निकल ॲनालिसिस असेल, मोबाईल टॉवर डम डेटा याचा आपण ॲनालिसिस करत होतो. सोशल मीडियातनं सुद्धा आपण कुठल्या काही पोस्ट याच्या अनुषंगाने येत आहेत का हे सुद्धा या ठिकाणी आपण बघत होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे बेसिक पोलिसिंगमधलं ह्युमन इंटेलिजन्स आहे की कुठलंही टेक्निकल नाही, परंतु गोपनीय जे काही चॅनल्स आहेत, खबऱ्यांचं नेटवर्क आहे, पोलीस पाटलांचं नेटवर्क आहे, गावागावातनं आपण तांड्या वस्त्यांवर कुठे मिसिंग झालेले आहे का, कारण जेव्हा कुठलीही मिसिंग आपल्याला ट्रेस म्हणजे मिसिंगमधली व्यक्त्या सगळ्या मिळून येत होत्या. मग त्यानंतर आपल्याला असं आपण आपला तपासाचा जो मार्ग होता तो मार्ग आपण बदलला की जर अशा पद्धतीनं हा गुन्हा जर घरातल्याच व्यक्तीने केला असेल आणि जर घरातल्याच व्यक्तीनं जर त्या महिलेला मारला असेल किंवा मुलीला मारला असेल तर मग त्यामध्ये कदाचित ते मिसिंग दाखलही करणार नाहीत किंवा किडनॅपिंगची केस पण देणार नाहीत, कारण जर त्यांना ते प्रकरण दडपायचं असेल तर. आणि म्हणून मग आपण ह्युमन इंटेलिजन्सवर अशा तांड्यांवर, अशा वस्त्यांवर किंवा अशा कारखान्यांमध्ये लेबर स्वरूपामध्ये, कारण ही बॅग आपल्या भागात बनत नाही, आपल्या भागात विक्री पण होत नाही, त्याच्यामुळं मग मायग्रेटेड कुणी लोक आहेत का की जे काही दिवसांसाठी कामासाठी आपल्या भागात आलेले आहेत, ज्यांची ही बॅग सोबत घेऊन आलेले आहेत, अशांवर आपण जेव्हा फोकस चालू केला, अशांवर फोकस करून जेव्हा आपण प्रत्येक डाळ मिल असेल, कारखाना असेल किंवा फॅक्टरीज असेल तिथं जाऊन कोण आलं होतं का, आलं होतं 4 दिवस राहिलं आणि नंतर मिसिंग झालं का, याचा सुद्धा जेव्हा आपण शोध चालू केला तर या अनुषंगानं आपण ही जी काही मेहनत सातत्यानं करत होतो तर त्याच्यामध्ये म्हणतात ना की फॉर्च्यून फेवर्स ब्रेव, म्हणजे जे धडपड करत असतात, जे प्रयत्न करत असतात, नशीबसुद्धा त्यांना साथ देतं. आणि त्या पद्धतीनं जेव्हा आपला हा प्रेशर जेव्हा वाढला आणि ह्युमन इंटेलिजन्स मार्फत जेव्हा आपण कारखान्यांमध्ये, फॅक्टरीजमध्ये, डाळमिलमध्ये जायला चालू केलं तेव्हा या प्रेशरमुळं या मयतेचा जो नवरा होता, जो या गुन्ह्यात आता मुख्य आरोपी म्हणून निष्पन्न झालेला आहे, त्याच्यावर हे प्रेशर आलं की बाबा आता आपल्यापर्यंत जेव्हा पोलीस पोचायला लागतील तेव्हा आपल्यापर्यंत पोलीस पोचू नये म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन एक बनाव करण्याचा प्रयत्न केला की बाबा माझी पत्नी मिसिंग झालेली आहे आणि त्याची मी मिसिंग दाखल करायला त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि अशी तक्रार घेऊन ज्यावेळेस तो उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला गेला त्यावेळेस मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना आपण एवढं सेन्सिटाईज केलं होतं की कुठली मिसिंग आली तर तुम्ही या मयताच्या वर्णनाशी तिचं काही वर्णन आहे का हे बघा. आणि त्यावेळेस जेव्हा हा पती ती मिसिंग दाखल करण्याचा बनाव करण्यासाठी पोलीस स्टेशनला पोहोचला त्यावेळेस पोलीस स्टेशनचे अंमलदार आणि PI राजकुमार पुजारी यांनी त्याच्याकडे ज्यावेळेस सखोल चौकशी चालू केली त्यावेळेस त्यांच्या हे लक्षात आलं की तो जे काही वर्णन सांगतोय किंवा तो जो फोटो दाखवतोय आणि आपल्या या गुन्ह्यातली जी काही मयत आहे तर तिचं वर्णन कुठंतरी मिळतं जुळतं आहे, वय मिळतं जुळतं आहे, शरीरयष्टी मिळती जुळती आहे, चेहरा पूर्णतः ओळखण्याच्या पलीकडे होता, तरी पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून एक चेहरा त्या ठिकाणी आपण बनवला होता जो आपण पब्लिश पण केला होता. आणि मग त्या AIच्या चेहऱ्याशी मिळती जुळती मिसिंगची तक्रार आल्यानंतर जेव्हा PI पुजारींनी त्याच्यामध्ये सखोल इंट्रोगेशन केलं आणि जवळपास 5-6 तास बारीक बारीक गोष्टींवर क्रॉस व्हेरिफिकेशन केलं. त्याच्यानंतर ती मिसिंग जी होती त्या मिसिंगच्या पालकांना संपर्क केला, ती या मिसिंगच्या आपल्याला मयताच्या बॉडीवर जे काही वस्तू मिळाल्या होत्या तर त्या वस्तू आपण तिच्या घरी त्यावेळेस आईला आणि त्यांना ज्यावेळेस खात्री केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमची मुलगी अशा पद्धतीच्या वस्तू वापरत होती. आणि त्यानंतर मग आपला त्या ठिकाणी जो संशय तो संशय अजून दाट झाला आणि त्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी इंट्रोगेशन केलं. त्यानंतर मग लगेचच आपली LCBची टीम, ॲडिशनल SP स्वतः, DYSP Udgir, DYSP Ahmadpur हे सगळे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी डिटेल इंट्रोगेशन केलं. प्रत्येकाने प्रत्येक आरोपकडं किंवा साक्षीदाराकडे वेगवेगळं इंट्रोगेशन केलं, CDRचं वेगळं ॲनालिसिस केलं, तो जे सांगतोय त्या गोष्टी क्रॉस व्हेरीफाय केल्या आणि हे सगळं केल्यानंतर आपल्याला हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये त्या ठिकाणी यश आलेलं आहे. यामध्ये जी मयत आहे तर ती मयत फरीदा असं तिचं नाव आहे, साधारणतः फरीदा खातून, वय 23 वर्ष असं या महिलेचं वय आहे. ही मूळची राहणारी उत्तर प्रदेश मधली असून तिचा जो पती आहे नगर जिल्ह्यातला रहिवासी आहे.
काय नाव आहे?
हा
नाव नाव
ही प्रेस नोट आपण देणार आहे.
बरं.
तर जियाउल हक वय 34 वर्ष हा तिचा पती आहे आणि तो आपल्या इथं उदगीर या ठिकाणी जो साखर कारखाना आहे तर त्या साखर कारखान्यात मेंटेनन्सचं काम करण्यासाठी तो त्याच्या साथीदारांसह त्या ठिकाणी आला होता. याचं इंट्रोगेशनमध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की त्याचा आणि त्याच्या पत्नीचा विवाह झाल्यानंतर त्यांना 2 मुलं आहेत त्या ठिकाणी, 3.5 वर्षाचा, एक 1.5 वर्षाचा. परंतु हा कामानिमित्त सातत्यानं बाहेर असून आपल्या पत्नीचं इतर कोणाशी तरी अनैतिक संबंध आहे म्हणून त्याचा संशय होता आणि त्या संशयावरनं त्या नवरा बायकोंची सातत्यानं त्या ठिकाणी भांडणं होत होती आणि या अनुषंगानं त्याने त्याच्या गावामध्ये नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना बोलून त्या ठिकाणी बैठकसुद्धा त्या ठिकाणी बोलवली होती. परंतु आपली पत्नी आता ऐकत नाही किंवा आपली पत्नी आता आपल्या म्हणण्याप्रमाणे वागत नाही म्हणून त्याच्या डोक्यामध्ये तो जो राग होता त्याच्या अनुषंगानं तिचा काटा काढण्यासाठी म्हणून अत्यंत कट रचून त्यांनी त्याच्या पत्नीला दोन लहान मुलांसह या ठिकाणी बोलून घेतलं. साधारणतः 10-11 ऑगस्टला ती उदगीरला त्या ठिकाणी आली आणि 10-11 ऑगस्टला उदगीरला आल्यानंतर 3-4 दिवस तिथं असताना परत सातत्यानं नवरा बायकोंमध्ये भांडणं झाली आणि मग त्यांनी आपल्या साथीदारांच्या मदतीनं 15 ऑगस्टला दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सदर महिलेचा त्या ठिकाणी तोंडावर उशी ठेवून तिचा त्या ठिकाणी खून केलेला आहे. हा खून करण्यासाठी त्याचे जे इतर साथीदार आहेत सज्जाद अन्सारी, अरबाज अन्सारी, साकिब अन्सारी आणि आझम अली, सजवाल अली उर्फ गुड्डू या 4 साथीदारांनी त्याला मदत केलेली आहे. दुपारी या महिलेचा खून केल्यानंतर सायंकाळी त्यांनी त्याची जी काही बॉडी होती त्या ही जी ट्रॉली बॅग होती ही ट्रॉली बॅगसुद्धा याच आरोपीनं साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या सुमारास बोईसर या ठिकाणावरनं ही ट्रॉली बॅग विकत घेतली होती. म्हणजे आपण जी ट्रॉली बॅगचा ट्रेस घेत होतो आणि आपल्याला जे निष्पन्न झालं होतं की त्या ट्रॉली बॅग्स या मुंबईमध्ये काही रेल्वे स्टेशन, तर ही ट्रॉली बॅगसुद्धा त्यांनी तिथून विकत घेतली होती. ती ट्रॉली बॅग घेऊन तो त्याच्या गावी गेला होता आणि ती ट्रॉली बॅग त्यांनी गावी ठेवली होती आणि तो परत आला होता आणि त्याची पत्नी येताना तिचे आणि मुलांचे कपडे या ट्रॉली बॅगमध्ये घेऊन ती आली होती आणि मग याच ट्रॉली बॅगमध्ये त्यांनी तिची बॉडी त्या ठिकाणी भरली आणि रात्री 9:30च्या दरम्यान रिक्षावाल्याला बोलून घेतलं की आम्हाला लातूर रोड रेल्वे स्टेशनला सोड, आमची ट्रेन आहे, आम्हाला जायचं आहे असं म्हणून ते त्या ठिकाणी ती बॅग घेऊन रेल्वे स्टेशनला रवाना झाले. जाता जाता त्यांनी ऑलरेडी त्या रोडनी 2-3 वेळा प्रवास केला होता, त्यामुळे त्यांना तो एरिया, ती नदी, तो पूल ह्याची कल्पना होती आणि मग तिथं पोहोचल्यानंतर त्या पुलाच्या थोडं पुढे गेल्यानंतर रिक्षा थांबवून या बॅगेमध्ये मटेरियलचं साहित्य आहे आणि दुसरे व्यक्ती अधिकाऱ्यांच्या आणि अंमलदारांच्या चाणक्ष नजरेतनं त्या ठिकाणी आपण आणि तपासाच्या कौशल्यातनं आपण उघडकीस आणण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल या पथकाला माननीय DIG Nanded परिक्षेत्र यांनी 25,000चं रोख पारितोषिक सुद्धा या संपूर्ण तपास पथकाला तात्काळ त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर या गुन्ह्याच्या अनुषंगानं आपल्याला सांगण्या संदर्भातल्या या महत्त्वाच्या बाबी आहेत. आपले काही प्रश्न असतील तर.